नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट सिडबी यांच्याकडून SIDBI officers recruitment grade A आणि ग्रेड बी या वर्गाकरता ही जाहिरात निघालेली आहे. Any graduate, B A, B Com, B S C, B Tech, any post graduate, C A, C S, M B A, P G D M, M C S सर्वजण या पदाकरता इलिजिबल आहेत. तर कोणत्या पदाकरता जाहिरात आहे, काय आहे आणि आपण या पदाला क्वालिफाय आहोत का, सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पहिली पोस्ट आहे असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए पदाची, वॅकन्सी पन्नास आहेत आणि grade B manager grade B सव्वीस वॅकन्सी, अशा टोटल शहात्तर वॅकन्सी आहेत. वयाची मर्यादा बघा, असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए पदाला not below twenty one years and not exceeding thirty years. याच्यामध्ये मॅनेजर ग्रेड बी जी आहे ट्वेंटी सिक्स पदाकरता not below twenty five years and not exceeding thirty three years. याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन काय हवं आहे. Assistant manager grade A, graduation in commerce, economics, mathematics, statistic, business administration, engineering with minimum sixty percent mark, fifty percent for S C, S T, physical handicap candidates. Company secretary, certified management accountant, chartered financial analyst C F A, chartered accountant C A, त्यानंतर M B A, P G D M हे तुमचं झालं असेल तर आपण अप्लाय करू शकता या पदाला. मॅनेजर ग्रेड बी याच्यासाठी बघा, graduation in any discipline, equivalent technical or professional qualification with minimum sixty percent mark, fifty percent for S C, S T, physical weak student. Post graduation in any discipline oblique equivalent technical or professional qualification with minimum fifty five percent marks किंवा bachelor degree in law from university oblique institution recognized by University Grant Commission U G C किंवा M C A from university oblique institution. आणि याच्यामध्ये बघा, हे जर आपण क्वालिफाय क्वालिफिकेशन आपल्याकडे असेल तर आपण अप्लाय करू शकता. याविषयी या संदर्भामधला एक्सपिरियन्स संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी काही नोटिफिकेशन्स आहेत. या संदर्भातली मूळ पीडीएफ जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा आपण नक्की रेफर करा. सिलेक्शन प्रोसेस ही तीन फेजमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये ऑनलाईन स्क्रीनिंग एक्झामिनेशन जे होणार आहे वन पेपर, त्याच्यामध्ये बघा सेवन सेक्शन असतील टोटल दोनशे मार्क्सचे. त्याच्यानंतर तुम्हाला online examination consisting two papers of total दोनशे मार्क्सचे असतील आणि त्यानंतर तिसऱ्या फेजमध्ये तुमचा शंभर मार्क्स इंटरव्ह्यू असेल. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे सिडबीला आणि ऍप्लिकेशन फी जी आहे ते एस सी, एस टी आणि फिजिकल वीक कॅन्डिडेट करता एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर for other including O B C, E W S and general candidate अकराशे रुपये तुम्हाला दिलेले आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फी जी आहे ती बघा नऊशे पंचवीस रुपये आहे आणि इंटिमेशन चार्जेस जे आहेत ते एकशे पंच्याहत्तर रुपये इंटिमेशन चार्जेस आहेत. ह्याच्यामध्ये बघा इम्पॉर्टंट डेट्स लक्षात ठेवायचे आहेत. तर इथे डेट्स जे आहे ते क्लोजिंग ऑफ ऑनलाईन रजिस्ट्रेशन अकरा ऑगस्ट रोजी संपणार आहे. वेबसाईट जी मूळ आहे सिडबीची W W W dot S I D B I dot in याच्यावरून ही मूळ जाहिरात आपल्याला डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर ही होती सिडबी ऑफिसर्स या पदाची भरती. या व्यतिरिक्त आपल्याला अजून काही रिक्रुटमेंट हवे असतील तर नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.